सार्वजनिक विकास प्रकल्प, बांधकाम क्षेत्रातील महत्त्वपूर्ण संस्था असलेल्या बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया बीएआय पुणे सेंटरच्या वतीने प्रतिष्ठित अशा राष्ट्रीय स्तरावरील वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन या वार्षिक स्पर्धेचे आयोजन केले आहे. स्पर्धेचे हे 29वे वर्ष आहे, अशी माहिती बीएआय पुणेचे अध्यक्ष अजय गुजर यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी बीएआय महाराष्ट्र अध्यक्ष जगन्नाथ जाधव, सचिव मनोज देशमुख, स्पर्धेचे समन्वयक सुनील मते, पुणे सेंटरचे उपाध्यक्ष राजाराम हजारे व महेश मायदेव, सचिव CH Ratlani, खजिनदार महेश राठी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मी अजय गुजर, पुणे सेंटर, बीएआय पुणे सेंटरचा चेअरमन आहे. ही जी आपण पुणे सेंटरतर्फे जी वेलबिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येते, याला संपूर्ण याला वाईड रेंज, म्हणजे याला प्रसिद्धी मिळावी आणि सगळ्या लोकांना याची माहिती व्हावी की अशी प्रसिद्ध अशी स्पर्धा पुणे सेंटरच्या बिल्डर असोसिएशन तर्फे घेतली जाते. म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली होती की जेणेकरून बरेचसे जे पार्टिसिपंट असतील की ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल, पण त्यांना स्पर्धेविषयी काही माहितीच नसेल, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्व पत्रकार लोक हे महत्त्वाचा दुवा आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. हे वेल बिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशनचं पाच क्रायटेरिया आहेत: quality, speed, economy, safety and welfare. ह्या पाच क्रायटेरियावरती अवॉर्ड दिलं जातं. हे 29 वर्ष आहे. हे अवॉर्ड फंक्शन 25 फेब्रुवारी 2026ला शेरेटन ग्रँडमध्ये हा अवॉर्ड फंक्शन केला जाईल. याचा मागचा उद्देश की या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये जे काम करणाऱ्या लोकांना मोटिवेशन करणे, त्यांना चांगल्या कामाची सवय लावणे आणि याच्यामुळे सगळ्या लोकांना, कस्टमरला जे काय आहे ते चांगले एंड प्रॉडक्ट मिळणे, चांगलं मिळणे, ह्या मागचा उद्देश आहे.
28 वर्षापासून आपण हे वेलबिल्ट स्ट्रक्चर कॉम्पिटिशन घेतो की याच्यामध्ये हे आपलं 29वं वर्ष आहे. कंस्ट्रक्शनच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं building, residential building, bungalow, industrial, infrastructure, ज्याच्यामध्ये ब्रिज वगैरे असतात, मॉल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लँडस्केप, वेगवेगळ्या प्रकारच्या 16 कॅटेगरीमध्ये आपण हे कॉम्पिटिशन घेतो. त्याच्यामध्ये की काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला प्रोत्साहन मिळावं की चांगलं काम ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलं तर त्याला अवॉर्ड दिलं जातं. त्या अवॉर्डच्या निमित्ताने बाकीच्या बिल्डरनी सुद्धा चांगलं काम, चांगलं क्वालिटीचं काम करावं, असा ह्या मागचा उद्देश आमचा आहे. ह्या अवॉर्डच्या निमित्ताने की अजून की जे स्पर्धक आहेत, या स्पर्धकांमध्ये की बरेचसे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर की यांचे क्वालिटी, सेफ्टी, इकॉनॉमी कशी, ज्या अवॉर्ड विनरला कसं काम त्यांनी केलं ते पाहण्याची संधी बाकीच्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा दिली मिळते. ह्या ह्या आमच्या ह्या हां.
पुण्यातल्या कुठल्या नामांकित बिल्डरना आतापर्यंत तुम्ही पुरस्काराने सन्मानित केलं?
नाही, तसे असे बरेचसे 28 त्यांचे लिस्ट अशी मोठीच आहे. तशी आता नाव मला सांगता येणार नाही आहे. असे बिल्डर नाही, कारण असे याच्या वेगळ्या वेगळ्या कॅटेगरी आहेत. कंस्ट्रक्शनची वेगळी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची वेगळी आहे, इंडस्ट्रियलची वेगळी आहेत असं.